छत्रपती संभाजीनगर शहरात आज मोंढा नाका ते एपीआय कॉर्नर दरम्यान केलेल्या कारवाईत एकूण 180 पक्की आणि कच्ची बांधकामे निष्कासित करण्यात आली. कारवाईमध्ये महापालिकेच्या 350 अधिकारी आणि कर्मचारी तर पोलीस विभागाचे 250 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता.
या कारवाईसाठी 15 जेसीबी, 4 पोकलेन, 15 टिप्पर, 2 रुग्णवाहिका, 2 कोंडवाडा वाहने, 2 अग्निशमक बंब, 5 इलेक्ट्रिक हायड्रॉलिक वाहनांचा समावेश होता. कारवाईमध्ये नगररचना विभागाचे उपसंचालक मनोज गर्जे, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, अतिक्रमण उपायुक्त सविता सोनवणे, सहाय्यक आयुक्त अर्जुन गिराम, प्राजक्ता वंजारी, अर्चना राजपूत, रमेश मोरे, संजय सुरडकर, अशोक गिरी, समीउल्लाह, भारत बिरारे, राहुल जाधव, नईम अन्सारी आणि इमारत निरीक्षक कुणाल भोसले, शिवम घोडके, सागर श्रेष्ठ, तृप्ती जाधव, सय्यद जमशेद, सय्यद मझहर अली, नगररचना विभागाचे सौरभ साळवे, सूरज सवडकर, राहुल मालखेडे, शिवाजी लोखंडे आणि नागरी मित्र पथकाचे प्रमोद जाधव सहभागी होते. आजच्या कारवाईत 8 मालमत्ता धारकांना नोटिसा देण्यात आल्या आहे आणि उर्वरित 19 मालमत्ता धारकांना येत्या सोमवारी नोटिसा बजावण्यात येणार आहे, अशी माहिती अतिक्रमण विभागामार्फत देण्यात आली आहे.